आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
धनत्रयोदशीच्या निमित्त विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आदिवासी वाडीवरची दिवाळी गोड, नागोठणे रोचन पदकी. शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशीच्या दिवशी विश्व हिंदू परिषदच्या वतीने आदिवासी वाद्य वस्तींच्या नागरिकांची दिवाळी गोड व्हावी म्हणून दरवर्षी दिवाळी फराळ वाटप केलं जातं. यावर्षी रोहा तालुक्यातील आदिवासी भागात विश्व हिंदू परिषदेच्या वतीने पळस आदिवासी वाडी येथे आदरणीय श्री प्रभुदास घरत यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्तात्रयजी मडवी, विश्व हिंदू परिषद, श्री कैलासजी परदेशी, कुटुंब प्रबोधन, श्री ज्ञानदेव शिर्के, विभागीय अध्यक्ष भाजपा, श्री धनराज उमाळे, शिक्षक सेल उपाध्यक्ष भाजपा, श्री गणेश घाग, भाजपा कार्यकर्ते तथा मराठी उद्योजक, सौ सुप्रिया शिर्के आणि संपूर्ण पळस आदिवासी वाडीमधील ग्रामस्थ, बंधू भगिनी, युवक, बाळ गोपाळ उपस्थित होते. श्री दत्ताजी मडवी यांनी सर्व आदिवासी बांधवांना विश्व हिंदू परिषद करत असलेल्या धर्मकार्याची माहिती दिली. ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या आमिषाला बळी पडू नका. आपला हिंदू धर्म श्रेष्ठ आहे. आपल्या सनातन हिंदू धर्माची परंपरा खूप वर्ष जुनी आहे. आपल्या वाडीत एक सुंदर मंदिर बनवा, तिथे नित्य नियमित सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा करा, यामुळे तुमचं आयुष्य बदलून जाईल. श्री गणेश घाग यांनी सर्व आदिवासी बांधवांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि आपल्या मनोगतातून विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून नेहमीच काही ना काही उपक्रम आदिवासी पाड्यांमध्ये राबवले जातात. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी शालोपयोगी वह्या आणि इतरही शैक्षणिक साहित्य वाटप असेल, थंडीच्या दिवसात उबदार ब्लँकेट, तसेच दिवाळीच्या सणामध्ये आपल्या आदिवासी बांधवांची दिवाळी गोड व्हावी म्हणून दरवर्षी दिवाळी फराळ वाटण्यात येतो, ही माहिती दिली. गणेशजी म्हणाले की ज्याप्रमाणे श्री दत्ताजी मडवी यांनी आपल्या वाडीत एक मंदिर असावे असे सांगितले, जर आमच्या प्रयत्नातून आपल्या वाडीत मंदिर झाले तर अतिशय भक्तिमय वातावरण आपल्या वाडीत होईल आणि चांगले कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहकार्यातून होतील. वाडीतील युवा पिढी सुधारेल, सर्वांना चांगल्या सवयी लागतील आणि तुमचे आयुष्यमान आणि पर्यायाने राहणीमान सुधारेल. वाडीतील आचार विचार बदलतील. सरकारी योजनांचा लाभ घ्यावा. विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत आणि मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही सर्वच सदैव तत्पर आहोत असे आश्वासन दिले आणि अतिशय आनंदी वातावरणात दिवाळी फराळाचे वाटप सर्वच मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यामुळे संपूर्ण पळस आदिवासी वाडीतील ग्रामस्थ आनंदात होते.
वीटभट्टीवर काम करता, शेतात काम करता, काम करत असताना आपल्या ज्या महिला माता भगिनी आहेत त्यांना दिवाळीचा फराळ कोणाला करता येतं, कोणाला करता येत नाही. आपल्या वाडीची दिवाळी ही गोड व्हावी आणि एक आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण आपल्या वाडीमध्ये असावा, त्यासाठी विश्व हिंदू परिषद दरवर्षी प्रत्येक वाड्यांवर जाऊन दिवाळीचा फराळ वाटत असते.
तर तुम्हाला पुन्हा एकदा मी दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि जसं आता तुम्हाला दत्ताजींनी सांगितलं की वाडीत एक मंदिर व्हावं, मंदिर झालं तर मंदिराचा फायदा आपल्यासाठी आहे बंधूंनो, की त्या मंदिरामध्ये एक वेगळी ऊर्जा असते. आज घरात वडील जर दारू पित असतील तर कुठल्या वडिलांना वाटतं की आपल्या मुलाने पण दारू प्यावी? कोणाला वाटतं असं? जर तुमचा मुलगा त्या मंदिरात जाऊन बसला आणि देवाच्या कृपेने जर त्याला सुबुद्धी झाली आणि त्याने विचार केला नाही दारू वाईट आहे, आणि त्याने जर दारू सोडली तर ती वाडीसाठी चांगली आहे की वाईट आहे?
चांगली आहे.
चांगली गोष्ट आहे ना. मग त्या चांगल्या गोष्टीसाठी जर आपल्या वाडीत मंदिर झाला तर ते चांगलंच आहे ना? चांगलं आहे ना? मग तुम्ही सगळ्यांनी आता जसं दत्ताजींनी बोलले की विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आपल्याला मंदिर मिळतंय, तर तुम्ही त्या मंदिराचा मंदिर करण्याचा एक निर्णय घ्या लवकर. आणि त्या मंदिरामध्ये तुमच्याकडून सकाळ संध्याकाळ देवपूजा होईल, आरती होईल, आणि एक वाडीतल्या सगळ्या मुलांना चांगली सवय लागेल, चांगलं वळण लागेल आणि त्याच्यातून चांगली विद्यार्थी घडतील. विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आपण जसा फराळ वाटतो तसं विद्यार्थ्यांना वह्या आणि शालोपयोगी वस्तू पण आपण वाटतो. मागच्या वेळी पण वाटल्या, मी स्वतः आलो होतो, बरोबर ना?
ब्लँकेट पण वाटली दरवर्षी.
अशा या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्याला येतात ना, तर आमचा उद्देश फक्त एकच असतं की आपल्या वाडीचा विकास व्हावा, वाडीतल्या मुलांना मुलींना चांगलं संस्कार मिळावे, चांगले पद्धतीने ते वागावे, चांगल्या प्रकारचं जीवन त्यांनी व्यतीत करावा, यासाठी आम्ही सगळे यासाठी येतो. तर त्या गोष्टींचा तुम्ही चांगल्या पद्धतीने विचार करून एक चांगल्या सवयी आपल्याला कशा लागतील, देवपूजेच्या ह्याच्यात आपण राहून आपला जो दिवसभराचा क्षीण असतो ना, तो तुम्ही जेव्हा मंदिरात बसाल 5 मिनिटासाठी का 10 मिनिटासाठी, तो आनंद आणि ती ऊर्जा खूप वेगळी असते. त्या ह्याच्याने तुम्हाला रात्रीची झोप पण शांत लागेल. आता बरेच जण बोलतात की काम करून आलं तर आता थोडीशी मारल्याशिवाय झोप काय येणार नाही. तर असं करू नका. ज्या सवयी तुम्ही तुम्हाला लावून घेतल्यात ना, त्याच्या व्यतिरिक्त चांगल्या सवयी तुमच्या मुलांना कशा लागतील त्या बघा. आणि त्यासाठी वाडीत काही कुठल्या गोष्टीची आवश्यकता असेल तर ज्ञानेश्वर आहे, दत्ताजी, आम्ही नेहमी येतो इकडे, आम्हाला सांगा. शाळेसाठी जर कुठल्या मुलाला कुठे ऍडमिशन घ्यायचं असेल, कॉलेजसाठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही सांगा. त्या मुलांना त्या त्या ठिकाणी ऍडमिशन करण्यासाठी आपण नक्की प्रयत्न करू. शासनाच्या खूप योजना आहेत आपल्यासाठी, त्या योजनांचा आपण फायदा घेतला पाहिजे. आता आपल्या पळसमध्ये सुप्रिया वहिनींनी विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून बऱ्याचशा योजना आणल्यात, त्याचा फायदा घ्या. मुली ज्या 10वी 12वी शिकलेल्या असतील त्यांना त्या शासकीय योजनांचा फायदा घेऊन आपला जीवनमान आयुष्यमान कसा सुधरेल यासाठी तुम्ही प्रयत्न करा. वडिलांनी किंवा आईने वीटभट्टीवर काम केलं किंवा शेतात काम केलं म्हणून आपल्या मुलांनी पण तोच काम करायला पाहिजे असं नाही. तो मुलं चांगली शिकली तर चांगल्या ह्याच्यात कामाला जातील, मुलं शिकली तर त्यांना व्यवहार ज्ञान कळायला लागला तर ते कुठले तरी धंदा करतील. अशा गोष्टीचा चांगला विचार करा. आज आपली छोटी घर आहेत, त्याच्यावर परत दुसरी माडीचा घर झाला पाहिजे हा विचार करा, तो विचार द्या मुलांना.
आणि त्यासाठी ज्या जे काही गोष्टी लागतील, जे जे काही सहकार्य लागेल, ते सगळे सहकार्य आणि मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही सदैव तुमच्यासाठी आहोत. मी नागोठण्याचा आहे, जास्त लांबचा नाही. तुम्ही कधी येऊन नागोठण्याला माझ्याशी भेटलेत तर कुठलीही अडचण असेल का असेल, तुम्ही सांगितलं त्याच्यावर आपण साधक बाधक चर्चा करून मार्गदर्शन देऊन त्याच्यावर काहीतरी मार्ग काढू. पण चांगल्या सवयी आपल्या मुलांना कशा लागतील, आपल्या गावात मंदिर कसं होईल, या गोष्टीचा तुम्ही सगळ्यांनी विचार करा.
मंदिर आता काय नवीन मंदिर बांधणार का?
मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू.